shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत हरतालिका. पवित्र श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर हरतालिका हे व्रत येते. हे व्रत अतिशय पवित्र मानले जाते. हरतालिका व्रताचे धार्मिक महत्त्व हे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या भक्तीमध्ये रुजलेले आहेत. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका चांगला वर मिळण्यासाठी हे व्रत करतात. माता पार्वतीच्या कथेवर आधारित या व्रताचा उपवास करणे, शिवपार्वतीची पूजा करणे, कथा वाचणे आणि रात्रभर जागरण करणे या गोष्टी केल्या जातात. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला केले जाते आणि या व्रतामध्ये सौभाग्याच्या वस्तूंचे विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार हरतालिकेचे व्रत हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी व्रत करण्यासोबतच देवी पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, का करायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. ज्या घरामध्ये हरतालिकेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण या दिवशी मंगळवार आहेत. मंगळवार हा दिवस आपल्या कुलस्वामिनीला, माता लक्ष्मीला, तसेच हरतालिका आहे तर देवी पार्वतीला समर्पित आहे आणि अन्नपूर्णा माता ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचाच अवतार आहेत. आणि म्हणून या दिवशी खास करून अन्नपूर्णा देवीची पूजा जी आहे तर ती घरोघरी केली जाते.
अन्नपूर्णा ही देवी हिंदू धर्मात अन्नाची, समृद्धीची आणि सुखाची देवी मानली जाते, जी पार्वती मातेचा एक अवतार मानला जातो. आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर घरात धनधान्याची विपुलता राहते आणि अन्नाची कमतरता ही आपल्याला कधीच भासत नाही, ज्यामुळे तिच्या कृपेने जीवन चालवण्यासाठी आवश्यक अन्न प्राप्त होत असते. अन्नपूर्णा देवी म्हणजेच माता पार्वती ही संपूर्ण जगाला अन्न पुरवण्याचे काम करत असते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही पाहायलाच मिळते. जेव्हा मुलीचं लग्न होऊन ती सासरी जाते तेव्हा सासरी जाताना प्रत्येक आई वडील आपल्या मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती देत असतात, जेणेकरून आपली मुलगी ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये एक अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जाईल, तिच्या कृपेने त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाहीत. आणि म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती त्या मुलीला दिली जाते आणि त्यामुळे घरात अन्न, धन आणि समृद्धीची भरभराट होत असते. अन्नपूर्णा देवीला सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून देखील ओळखली जाते. आणि म्हणून या दिवशी जर आपण अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही संपत्ती, पैसा, धन, वैभव हे कमी पडणार नाहीत. आपल्या घरामध्ये जी पण लक्ष्मी येते म्हणजेच प्राप्त झालेली लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आपल्या घरातून जास्त अन्नधान्य जे आहे तर ते सुद्धा वाया जाणार नाहीत किंवा खाल्लेल्या अन्नातून आपल्या कुटुंबाला कोणतीही बाधा होणार नाहीत. तसेच ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न असते त्या घरात स्वतःहून देवी लक्ष्मी ही येत असते, म्हणजे त्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून जिथे अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते तिथं अखंड लक्ष्मी वास करत असते. आणि आपण दररोज खास अशी अन्नपूर्णा मातेची पूजा करत नाही, परंतु विशेष तिथीवरती जसे की पौर्णिमा असेल, हरतालिका असेल, वटपौर्णिमा असेल, या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा ही आवर्जून करावी. आणि अशा काही विशेष वस्तू असतात त्या जर आपण अर्पण केल्या तर आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. बघा महिलांनो, महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या दिवशी वातावरणामध्ये शिवतत्व, पार्वती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. म्हणून सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला, ज्यामुळे आपलं शरीर हे पवित्र होत असतं. आणि आपण यानंतर व्रत करणार आहेत, काही सेवा करणार आहेत तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. म्हणून चिमूटभर हळद तुम्ही नक्की टाका. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही पूर्ण पांढरे आणि पूर्ण काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे.
आणि यानंतर तुम्हाला हरतालिकेची जी पूजा मांडणी आपण करत असतो तर ती सुद्धा करून घ्यायची आहे. ही पूजा मांडणी केल्यानंतर न हरतालिका मातेची पूजा करायची आहे आणि यानंतर तिथेच तुम्हाला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता जर तुम्ही हरतालिकेची पूजा ही मंदिरामध्ये जाऊन करणार असेल तर मग तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्यामुळे तुटलेला फुटलेला तांदूळ असा घेऊ नका. अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला थोडीशी हळदी आणि कुंकू टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्या लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही एका ताम्हणामध्ये ठेवायची आहेत आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर ना मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. एक खोलगट अशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरतीही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर ना वाटीमध्ये आपण ज्या अक्षता तयार केल्या आहेत तर त्या अक्षता तुम्हाला समोर घ्यायच्या आहेत. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी थोड्या थोड्या अक्षदा या हातामध्ये घेऊन अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती म्हणजेच डोक्यावरती अर्पण करायच्या आहेत. आणि या अक्षदा अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला याच मंत्राचं पठण करायचं आहे किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. या अक्षदा आपल्याला इतक्या अर्पण करायच्या आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येईल एवढ्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता अक्षता अर्पण करून झाल्यानंतर ना अन्नपूर्णा मातेला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत. छान या अक्षता अर्पण करण्या अगोदर एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि एक फळ ठेवायचं आहे. तसेच तुमच्याकडे गुलाबाचा फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि यानंतर तुम्हाला या वस्तूने अन्नपूर्णा मातेची म्हणजेच पार्वती मातेची ओटी भरायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची संपत्तीची कमी पडू नये अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अन्नपूर्णा मातेला सांगायचं आहे की तुझा सदैव आशीर्वाद हा माझ्या घरावरती राहू दे, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं, तिथून ती अन्नपूर्णा माता तशीच तुम्हाला वाटीसहित उचलून घ्यायची आहेत, आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणायचे आहेत. यानंतर स्वयंपाकघरामध्ये आपल्या गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे, तिथे स्वस्तिक काढायचं आहे.
आणि तिथे सुद्धा पुन्हा एकदा अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहेत. आणि संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा तुमच्या स्वयंपाकघरामध्येच असू द्या. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे ठेवू शकता. आणि शक्य झालं तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये जी ईशान्य दिशा असते तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता, कारण ही अन्नपूर्णा मातेची दिशा मानली जाते. जर तिथे ठेवायला जागा नसेल तर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये कुठेही तुम्ही ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता. संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर ना जेव्हा आपण हरतालिकेची उत्तर पूजा करत असतो तर त्यावेळी तुम्हाला त्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळातून म्हणजे अक्षरामधून काढून घ्यायची आहेत. एका वाटीमध्ये स्वच्छ पांढरे तांदूळ घ्यायचे आहे, त्या तांदळामध्ये ती मूर्ती ठेवून जिथे तुम्ही देवघरामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवता तिथे तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. वाटीमध्ये ज्या अक्षदा आपण अन्नपूर्णा देवीला अर्पण केलेल्या होत्या तर त्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यातील काही अक्षदा या तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी अर्पण करून द्यायच्या आहेत. आणि थोड्याशा अक्षदा या एका पुडीमध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत, किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही याची पुडी जी आहे तर ती बांधून ठेवू शकता. यामुळे नेहमी अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहील, ज्यामुळे आपल्याला धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.